हे बघा, परी परी चालली आज शाळेत. परीचा आज पहिला पेपर आहे आणि ही लागली मागे. तर कुठं चालली तू? आद्या शाळेत जायला मागलं, रोज मागे लागते अशी. कुठं जाणार आहेस? शाळेत. शाळेत म्हणायचं, शाळेत नाही, शाळेत. हा, शा ळे त, शाळेत. आद्या कुठं जाणार आहे? दीदी बरोबर आहे. दीदी तिच्या शाळेत ती जाते, तुझ्या शाळेत तू जा का? हा, छानपैकी पेपर सोडव हा दीदी. थांब, दीदीचं नाही, आपण दुसऱ्या शाळेत जायचं.
मला पण पाहिजे.
बाय.
मला पण ड्रेस पाहिजे, ड्रेस.
हम्म ये इकडून बाय करूया ये दीदीला आपण. बरं राहू देत, लवकर ये हा दीदी. तिथं जाऊ नको. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आधू बघा रेड रेड घातले अजून, आणि मम्माचं पण रेड रेड झालंय. कसं काय मॅचिंग झालं बाबू? आणि आदू काय करते तुम्हाला दाखवते. आणि आदू करते जेवण. आदू काय बनवते? जेवण बनवते मम्मासाठी. मम्माला काय देते आद्या? पिझ्झा बनवून देते. हा पिझ्झा, हम्म पिझ्झा बनवते. आता आपण कपडे वगैरे धुवून मग शाळेत जाऊया. हा ते पंखा. परी शाळेत जाते ना, तिचा बघून हिला पण जायचंच असतं, म्हणून ती दमवत नाही. तर पॅन आहे पॅन. बरं तू जेवण बनव, मी जे जे पप्पा करते. हा हम्म चहा चहा ते पॅनचं टोपण. बरं चला तुम्ही जेवण करा. हा चमचा चमचा कात्री होती तो चमचा केला तिनं आता. कात्री गॅस.
बस चला, जायचंय ना शाळेत, मला मम्माला आवरू दे ना पटकन. हम्म, चला आवरते मी. हम्म, खेळा तुम्ही. बॅट. चला. गदा, गधा, गधा.
हं? काका. गदा.
हम्म. चल राहू द्या. काय चाललंय आदू?
बघ.
बलून फुगवते. वाव, फुटू.
फुटू. असं फुटलं माझं.
फुटलं. लाईट लाव ना जरा. आता लाईट लावते. परी तिथं कुठं गेली आद्याची?
नाही लागली.
तर परिदीदी गेली आहे आज स्कूलमध्ये. परिदीदीचा आज आहे मराठीचा पेपर, होय ना?
थुंकी काढली मी.
पेपर चालू आहे. तसं काढायचं नाही थुंकी.
थुंकी काढ. गुगल अच्छा गुगल.
कसं पप्पांकडून घे करून जा. आता एक फुगवलाय, आता दुसरा पण फुगवायचं.
अदुसाय अदुस
थुकली त्याच्यात.
चुकेलाजो चुकिलाजो चुकेलो अदु चुकली अदुच.
ते नव्हे, आता हिवाळा आलाय की उन्हाळा आलाय तेच कळेना. पावसाळा तर गेलेलाच नाही सोडा, पण तरी पण रात्री किती गरम होत होतं. हो, त्याचं शायनिंग जातं होय का नाही?
बस अजून कर.
आता हे हेव कसं आहे बघा आणि त्यो कसा आहे बघा.
खेळून खेळून.
ती पण तशीच करणार.
अजून करू.
हम्म.
लय ढोंगाड आहे, लय ढोंगाड आहे. आज शाळेत नाही ना गेली आद्या?
हे घे. हे नको.
तर भात चारते तिला.
उद्या खेळते.
बघितलं का, हे फेकून दिले. आता हे ना उद्या खेळणार, हे ना आज खेळणार म्हणे. तसं नाही करायचं. गुड गर्ल अशी करते का?
काय करतो?
अशी करते का गुड गर्ल? <laughs> डुंगीन मारायला ती.
हे घे. तुंगी मारू.
<laughs>
आता मारू.
मार.
डोक्याला मारू, डोक्याला.
हम्म. डोक्याला मार.
अगं पडली.
आदू पडली.
अरे करू असं, असं करू.
कशा बघू.
असं
कसं बघू, इकडं बघू माझ्याकडे.
अयो, कधीतरी मान मोडल.
हो,
तसं करायचं नाही.
ते मोबाईलचं बघून करतात ते.
बलून खेळाय आपण.
मला टी व्ही बघणार आहे मी.
असं करू,
नको हाव तर नको.
असं करू, कटाम असं करू.
नाही करायचं बाबू.
अयो.
सच बता देते, मैं तुम्हें और सब गांव वालों को सच बताने के लिए सोचा था प्रॉब्लम सॉल्व कर दूंगा, पर यहाँ आके मैंने देखा तो पता चला कि प्रॉब्लम की जड़ तो मैं ही हूँ।
बर काय? हा हो, आता तिला कळलं जायचंय मामा मला.
हमें हमें माफ कर दीजिए पापा. हमें इस बात की खुशी होनी चाहिए कि आज दीदी कम से कम जिंदा तो।
आणि आता परी किती दीड वाजता तिचा पेपर संपला. आता मराठीचा होत आहे आज.
मला काय?
बघू कसा गेलाय. काल होता हिंदीचा, तर छान गेलाय म्हणते, मस्त.
शेखर,
आता आज मराठीचा कसा गेला बघ. थोडं इंग्लिश मिडियमची मुलं असली की थोडंसं मराठीचं थोडं होते, पण आता तिथं छान झालं मराठी.
मान जा। पंडित जी, हाँ, शादी का मुहूर्त निकालिए।
बघू आता कसा गेला. सकाळी उठून आंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे करून अभ्यासाला बसलेली आणि आता गेली आहे. जेवण वगैरे म्हणजे टिफिन राहू दे, आल्यावरती जेवेल. आधू आणि आधू बघा इकडे इकडे आधू, आधू बघू दाखवा आधू कशी दिसते.
पर अच्छा हुआ सच बता दिया और सब शादी के लिए मान गए।
वा, ही दिसली का आधू?
उनके परिवार में सुलह होगी, शादी भी सुख शांति से निपट जाएगी।
बलून खेळता. आधू शाळेत गेलेली होय? नो नो नो
सच बताया मैंने पापा, फिर भी आप चुप रहे।
कुठून शिकल्यास हे?
नहीं नहीं अब्बू, मैंने कितनी बार बोलने की कोशिश की, पर तुम दिखा रहे थे जैसे जानते ही नहीं।
जाऊ दे, मी नाही बोलणार आद्या बरोबर. ती थुंका लागल्या बघा अंगावरती.
जानबूझ के कर रहे थे। जानबूझ के? हाँ, क्यों तुम्हें
पप्पांचं लक्ष नाही.
बाबा
याद नहीं? मैंने तुम्हें देखा था जब तुम मोड़ पे छोड़ने आए थे माधु को।
खेळते आधी. चला तर परी आली आहे शाळेतून, खाऊन वगैरे झाले नाश्ता. पिलू कसा गेला बाबा पेपर? हे काय चाललंय वर बघ. आजचा पेपर कसा गेला?
छान गेला.
पोरगीला माझ्या झोप आला तरी अभ्यास करत बसले.
आणि छोटंसं पिल्लू झोपले. प्रोजेक्ट दिलाय काय?
उपक्रम. अगं हे सरांनी, टीचरांनी सांगितलं, बोंबल मॅडमनी, की इतिहासाचा पण करायचा उपक्रम आणि स्वाध्याय.
पण आता अभ्यास
सायन्स पण करायचं आहे, शुद्धलेखन पण करायचं आहे, किती महिन्याचं राहिलेलं
पेपर आहे त्याचा कोण करायचा मग? मी मी मम्मा.
ते मी करणार की. आता मगाचपासून सायन्सचं झालं, आता बसून आता हेच करायला
उद्या कुठला?
गणित.
उद्या गणित आहे.
हो
आज मराठी झाला ना, आता इंग्लिश.
हो. इंग्लिश गणित नंतर.
उद्या गणित आहे.
हो, गणित मला जातो आताच.
ओके, गणित. मग सोमवारी सायन्स आहे का?
हो. आणि मग समाजशास्त्र.
मंगळवारी, बुधवारी
संपलं.
नाही ग,
अगं हो का? अगं हो की गे.
उद्या गणित,
उद्या गणित, मग सुट्टी.
मग रविवारी सुट्टी, सोमवारी
सोमवारी इंग्लिश.
सायन्स बोललीस आता.
नाही, मला लक्षात आलं नाही, मी रविवार पण घेतला.
हां, इंग्ल हां सोमवारी इंग्लिश, मंगळवारी
इंग्लिश, सायन्स
हां,
आणि बुधवारी समाजशास्त्र.
आणि गुरुवारी
त्याच संपलं. गुरुवारी कोल्हापूर.
कोल्हापूरला काय सोळा तारीख आहे त्या दिवशी?
हो, आजच मम्मी दहा दिवस, आज दहा तारीख आहे.
उद्या अकरा,
बारा.
आज दहा तारीख आहे, उद्या अकरा.
गणित तू बोल.
हां, बारा तारखेला सुट्टी, तेरा तारखेला, चौदा,
तेरा इंग्लिश, सायन्स,
पंधरा.
समाजशास्त्र.
हं, मग सोळाला तू जाणार. सोळाला गुरुवार येतो काय?
हो,
मग बुध श सतराला तू जाणार, शुक्रवारी जाते दीदी.
दीदीला विचारलं मी इथनं, ती बोलली मी रविवारी येणार आहे.
कधी?
आणि नाही, रविवारी म्हणली येणार आता.
सोमवारी येणार आहे. हां,
आणि म्हणली मंग मंगळवार म्हणजे बुधवार बुधवार गुरुवार राहणार, शुक्रवार जाणार.
शुक्रवारी जाणार. एक दिवस तुला मिळतो. पंधरा तारखेला कुठला वार येतोय? बुधवार ना? मग गुरुवारी तू रिलॅक्स घरी. तुला अभ्यास आहे आणि आलिया बघ, तिला अभ्यास नाही.
तिचं सगळं सुट्टीत करणार आहे.
ओके, मग हे सुट्टीचा अभ्यास तू आता करायलास काय? परी तसं करू नको बाळा, एक्झाम आहेत.
अगं करते ग मम्मी, लय अभ्यास असतो सुट्टीत दिवाळीत. साधे ते पाच मिनिटं बसायला पण भेटणार ना. आता जशी मी करते ना तसाच अभ्यास आहे. एवढं पुस्तक करायचं आहे.
मला काहीच कळेना. बुधवारी लास्ट पेपर आहे ना समाजशास्त्र?
हो,
हां, मग गुरुवारी तू रिलॅक्स, मग शुक्रवारी तू जाणार. ओके.
एवढंच लक्षात ठेव. गुरुवारी लास्ट पेपर नाही, बुधवारी लास्ट पेपर, गुरुवारी रिलॅक्स आणि शुक्रवारी कटाप.
कटाप.
मी सोडलं तर
तू सोड ना.
काळी लय दिसायलास. झोप आल्या तुला, झोप पण आल्या, कंटाळलाय पिल्ल्याचा माझ्या जीव कंटाळून कंटाळून गेलाय.
नशिबाच आपापल्या वर्गात बसायला लावलेत, नाहीतर पण लय भारी वाटतं.
मग चला, पिल्ला झोपलाय, करतो अभ्यास. ते चल नंतर भेटू आता, चहा वगैरे करू थोड्या वेळाने पाच वाजता. पप्पा झोपला, पिल्ला झोपलाय, मम्मा थो आता झोपणार थोडीशी. चला करतो अभ्यास. आधू झोपून उठले आणि परिधीच्या कुशीत जाऊन झोपले आणि वाजले आहेत साडेपाच. आणि पिल्लू किती वाजता उठलं? साडेपाचला.
खोळा दाखव.
ते नवीनच शिकले, असा करायला होते आणि खोळात कोण खोळा आहे काय माहित.
खुला दाखव. खुला
हे बघ खोळा आहे बघ, हो खोळा.
हा खुला तू कुला म्हणली तू तू
ए
हा तुला अशी केली
कसं
उभं राहायला जमत नाही.
ऐक
कर कर
कोणी केलं?
घे चिकट काढ काढ काढ.
असं केलं?
ए बाबा रिमोट दे का? मम्मी रिमोट दे.
पप्पा चिकट.
काय आहे?
चिकट. काय?
माझ्या बकरीची मुंडी का डोकं खाल्लं, ब्रेन मेंदू
हो
तू खाल्लास?
येस. कसं कसं? बरं चला चहा वगैरे करूया. चला उठा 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 उठा. चला परत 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 भेटूया सगळे चहा पिऊन.